Buldhana जिल्ह्यातील Mehkar तालुक्यातील Babhlukhed गट ग्रामपंचायतीने एक महत्त्वाचा आणि अनुकरणीय निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री PanchayatRaj योजनेअंतर्गत थकीत करांवर तब्बल पन्नास टक्के सवलत देण्याची घोषणा सरपंच शंकर गायकवाड यांनी केली आहे. या निर्णयामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे.
Babhlukhed गट GramPanchayat, ज्यात Babhlukhed आणि कोयाळी गावांचा समावेश आहे, यांनी नागरिकांसाठी मोठा दिलासा देत थकीत घरपट्टी आणि नळपट्टी करांवर पन्नास टक्के सूट जाहीर केली आहे. मुख्यमंत्री PanchayatRaj योजनेच्या अंतर्गत ही सवलत देण्यात आली असून सरपंच शंकर गायकवाड यांच्या पुढाकाराने हा निर्णय घेण्यात आलाय. ग्रामपंचायतीच्या उपक्रमामुळे कर भरण्याची प्रक्रिया नागरिकांसाठी अधिक सुलभ होणार असून अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले कर आता भरले जाण्याची शक्यता वाढली आहे. सवलत घोषित होताच ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. नागरिकांनीही या संधीचा तातडीने लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. ग्रामपंचायतीने दिलेल्या माहितीनुसार सवलत ठराविक कालावधीपर्यंतच लागू असणार आहे. त्यामुळे करदात्यांनी लवकरात लवकर ग्रामपंचायतीत संपर्क साधावा, असेही प्रशासनाने स्पष्ट केले आहे. लोकहिताचा निर्णय घेण्याबद्दल सरपंच शंकर गायकवाड आणि GramPanchayat प्रशासनाने गावकऱ्यांनी स्वागत केले आहे.
नमस्कार, मी शंकर गायकवाड, सरपंच Babhlukhed कोयाळी गट GramPanchayat. Babhlukhed आणि कोयाळीवासियांना थकीत करावर पन्नास टक्के सवलत देण्याची ग्रामपंचायतची अंमलबजावणी आजपासून मी करत आहे. सर्व Babhlukhed आणि कोयाळीवासियांना विनंती आहे की आजपर्यंत आपल्यावर जे ग्रामपंचायतचे टॅक्स, कर, पाणीपट्टी, घरपट्टी थकीत आहे ते आपण GramPanchayat कार्यालयात येऊन आपल्या आपल्यावर किती थकीत आहे हे पाहावे आणि आजपर्यंत जितकी रक्कम झालेली असेल महत्वाकांक्षी मुख्यमंत्री PanchayatRaj योजना अंतर्गत मी असा आणि आमच्या ग्रामपंचायतनं असा निर्णय घेतलेला आहे की एक रकमी सर्व दोन्ही गावकऱ्यांनी एक रकमी रक्कम ग्रामपंचायतमध्ये भरायची आहे. ही रक्कम आपणास पन्नास टक्के सुटीसह आपली सर्व घरपट्टी व नळपट्टी नील करण्यात येईल. यामुळे गावाचा विकासही होईल आणि लोकांना थोडीशी ग्रामपंचायतच्या मार्फत आर्थिक मदत सुद्धा होईल. या हेतूने मी ही योजना कार्यान्वित करत आहे. त्यामुळे सर्व गावकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.